No1 Maharashtra, आधार जनतेचा.
सुरगाणा तालुक्यातील केळवण येथील भिवतास धबधबा गेल्या अनेक वर्षापासून पर्यटनाच्या प्रतीक्षेत आहे, परंतु आजही येथे पाहिजे तो विकास झालेला नाही. या धबधब्यावर आजही अनेक पर्यटक येत असतात. महाराष्ट्रातीलच नव्हे तर गुजरात राज्यातूनही पर्यटकांची येथे रेलचेल असते, परंतु त्यांच्या सोयीसुविधा तसेच सुरक्षेच्या दृष्टिकोनातून येथे एकही काम झालेले नाही, हे विशेष. या भिवतास धबधब्याचा विकास व्हावा अशी मागणी वारंवार करून देखील ही मागणी पूर्ण होत नाही. या धबधब्यावर अनेक वेळा आमदार, खासदार, प्रशासकीय अधिकारी यांनी भेटी दिल्या आहेत, परंतु या धबधब्याच्या विकासाला चालना मात्र मिळाली नाही. येथील सामाजिक कार्यकर्ते देवीदास कांबळे, जलदूत नितीन गांगुर्डे तसेच पोलीस पाटील विजय चौधरी यांनी या भिवतास धबधब्याच्या विकासाची मागणी केली असून याला लवकरात लवकर चालना मिळून स्थानिकांना रोजगार मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. याच मागणीतून नाशिक प्रादेशिक विभागाचे मुख्य वनसंरक्षक NB Gudge यांनी भिवतास धबधब्यावर भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी भिवतास धबधब्याच्या विकासाला चालना मिळेल या दृष्टीने वन विभागाच्या वतीने मदत करण्याचे आश्वासन दिले.
स्ट्रक्चर असतं ते.
बरं.
आणि मग ते काढून घ्यायचे. पावसाळा पूर्ण पाणी गेल्यानंतर काढून घ्यायचे.
हां.
त्याच्यानंतर पावसाळा संपत आला, पाणी वाहतंय अशा स्टेजला ते घालायचे, म्हणजे मग पाणी मागे अडतं.
हां. हां.
तुम्ही मेन पावसाचं पाणी नाही अडवू शकत, एवढी त्याच्यात ताकद आहे ती नाही अडवू शकत.
अच्छा. नाही शकत बरोबर, नाही नाही शकत, बरोबर.
आलं का लक्षात? तर तुम्ही जे पाणी कमी झालेलं आहे ते अडवायचं आहे तेव्हा केपी डॅम ते वेट तर त्याची दुरुस्ती करून घेतली पाहिजे.
हं. अच्छा. हां. हं.
तो आमचा विषय नाही, कारण तो इतर डिपार्टमेंट आहे, जे कुठले डिपार्टमेंट आहे ते बघून घ्या तुम्ही.
बरोबर, बरोबर, बरोबर. हं. बरोबर, लपावी वगैरे. हां.
पण तिथं ते पाणी अडलं तर कसं होईल, ह्या नाल्याचा फ्लो बरेच दिवस, त्यातनं जी काही बारीक गळती राहील ती अजून 2-3 महिने सुरू राहील पुन्हा.
चालेल. हां. हां.
म्हणजे तुमचा जर नोव्हेंबरला हा नाला व्हायचा बंद होतो, धबधबा बंद होतो, तो कसा डिसेंबर, जानेवारी, फार फेब्रुवारीपर्यंत गेला पाहिजे बघा, किंवा मार्चपर्यंत जाईल असं बघा.
बरोबर. हं. केलं पाहिजे, बरोबर. हो.
अशा पद्धतीने तुम्ही काम करा, तसं नियोजन करा.
चालेल. बरं.
मग ते जर तुमचा सीझन जर लांबला तर आपोआप जास्त संख्येनं पर्यटक येतील.
हं.
पर्यटक भल्या पावसात येतो का?
बरोबर.
फार कमी येतो.
नाही, खरंच नाही. बरोबर, खरं.
का? तर रस्ता खराब होतो, पाऊस खूप पडत असतो, गैरसोय असते, बऱ्याच गोष्टी आहेत ना, बाहेर पडताही येत नाही, एवढा पाऊस होतो, रप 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 पाऊस होतो.
बरोबर. बरोबर. धोके असतात, बरोबर. हं. हं.
तर अशा वेळी हा जो छान ऊन असतो, नंतरचा सीझन चांगला असतो पर्यटनाकरता, तर त्याचा फायदा करून घेतला पाहिजे समितीने वगैरे.
बरोबर. हं. हो. अच्छा. हां. हां.
ठीक आहे, तर तसा विचार करा, त्याचा पहिला विचार करा.
बरं.
मग आमचाही काय काय विचार करता येतो, आता बघितलं आम्ही, मग नंतर आमची चर्चा होईल, त्याप्रमाणे आम्ही काय आमचाही विचार करतो.
अच्छा. हां. हं.
आणि सध्या कसं आहे की सध्या कोविडचं जे वारं आहे माहीत आहे, आता काय वेगळं सांगायची गरज नाही, पण तुम्ही लोक मास्क घालत चला, नाहीतर काय होतं माहिती आहे का, तुम्हाला नाहीये, पण कोणामुळे तुम्हाला होईल तुम्हाला माहिती नाही.
चालेल. हां. बरोबर. हं. तेच ना. हां. हो. हं. हं. बरोबर.
मी पॉझिटिव्ह असेल तरी मला माहीत नाही होऊ शकत, कारण महामारीच तशी आहे.
हो. तशी बरोबर.
तर प्रत्येकाने काळजी घ्या, थोडे दिवसच आहे, काही जास्त नाही, काही जन्माला पुरणार नाही आपल्याला, वर्षभर असेल तर थोडे दिवस काळजी घ्या सगळ्यांनी आणि मग नंतर पर्यटक आपोआप मोठ्या संख्येने येऊ शकतील.
हं. नाही. हो. बरोबर. बरोबर.
आपण तुम्ही त्या ह्याचा विचार करा, आम्ही बाकीचा विचार करू.
महाराष्ट्र शासनाने या भिवतास धबधब्याला पर्यटनामध्ये समाविष्ट करून याच्या विकासाला चालना द्यावी आणि स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी नाशिक प्रादेशिक विभागाचे मुख्य वनसंरक्षक अधिकारी यांच्याशी जलदूत नितीन गांगुर्डे, पोलीस पाटील विजय चौधरी यांनी विकासात्मक दृष्टीने लवकरात लवकर कामे व्हावी याबाबतची मागणी केली. वन विभागाने भिवतास धबधब्याच्या विकासासाठी पुढाकार घेतल्यामुळे स्थानिकांच्या आशा आता पल्लवित झाल्या असून स्थानिकांनी वन विभागाचे आभार मानले आहे आणि लवकरात लवकर विकासात्मक कामे होतील अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त केली आहे. यावेळी भारतीय प्रशासन सेवेचे IFS अधिकारी रेड्डी, वनपरिक्षेत्र अधिकारी गवारी यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
धबधबा या ठिकाणी मुख्य वन संरक्षक व प्रादेशिक वन विभागाचे मुख्य अधिकारी NB Gudge साहेब यांनी भेट दिली आणि त्यांनी परिसराची पूर्णतः पाहणी केली. या पाहणीमध्ये त्यांनी भिवतास धबधब्यास परिसरात येणाऱ्या अडचणी, पर्यटन स्थळ विकासाबाबत करायच्या योजना यांची माहिती घेतलेली आहे. त्यामुळे आमच्या या भागातील भिवतास धबधबा पर्यटन स्थळ क्षेत्र म्हणून विकसित होण्यासाठी फार मोठी मदत होणार आहे. त्यांनी केलेल्या स्थानिक ज्या सूचना आहेत त्या सूचनांचा पुरेपूर उपयोग भावी काळामध्ये करण्यात येईल आणि येथे विकासाला एक मोठी चालना मिळू शकते, स्थानिक लोकांना रोजगार मिळू शकतो आणि जे नैसर्गिक अधिवास या भिवतास धबधब्याभोवती करण्यात जो टिकलेला आहे तोही पुढे टिकवून ठेवण्याचा मानस त्यांनी व्यक्त केलेला आहे. भविष्यकाळात इथून जे पर्यटक येथे या ठिकाणी येतात त्यांना अधिकाधिक सुविधा देण्यासाठी वन विभागाचे गवारी साहेब, त्याचप्रमाणे IFS अधिकारी रेड्डी साहेब आणि त्यांच्याबरोबर सर्व वन विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी प्रयत्नशील आहेत. भिवतासचे केळवण ग्रामस्थसुद्धा देखील येथे प्रयत्न करीत आहेत आणि या सर्वांच्या सहकार्यातून एक मोठा चांगला प्रकल्प एक पर्यटन स्थळ म्हणून विकसित होण्याच्या आमच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत.
No1 महाराष्ट्र न्यूजकरिता बापू चव्हाण, दिंडोरी, नाशिक.
No1 Maharashtra, आधार जनतेचा.